आजच्या बैठकीमध्ये मी त्यांना खडसावून सांगितलं की तुम्हाला आता 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर तुम्ही किती काम पुढे नेणार, 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत किती असा दर 15 दिवसाचा चार्ट आपण या ठिकाणी त्यांना तयार करायला सांगितलेला आहे. सातारा, कराड, कोल्हापूर हा जो नॅशनल हायवे ह्याला मार्च 26मध्ये आम्ही तो पूर्ण करू असं त्यांनी आजच्या बैठकीमध्ये आणि ते आम्ही रेकॉर्डवर घेतलेलं आहे. आज 2-3 महत्त्वाच्या विषयावरची बैठका अनेक वर्ष अनेक दिवस प्रलंबित असणारे जे विषय होते त्याच्या बैठका या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आता पालकमंत्री कार्यालयामध्ये या ठिकाणी आता संपन्न झाल्या. एक प्रलंबित बैठक आहे अजून, ती आता प्राथमिक चर्चा जिल्हाधिकारी सुरू करतायत. ही पत्रकार परिषद संपून मी त्या बैठकीला जाईल. याच्यामध्ये महत्त्वाचे 2 रस्ते सातारा जिल्ह्यातले आहेत ज्याचा सतत बैठकीमध्ये चर्चा होत होती. सातारा ते कोल्हापूर हा जो नॅशनल हायवे आहे, गेली 3 वर्ष ह्या रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीनं चालू आहे. अनेक वेळा ह्याच्या बाबतीत लोकप्रतिनिधींनीसुद्धा जिल्ह्याच्या बैठकांमध्ये तक्रारी केल्या आणि त्याचबरोबर कराड चिपळूण रस्ता जो आहे तोही नॅशनल हायवेकडचाच आहे, तो तर गेली 4 वर्ष या ठिकाणी रखडलेला आहे. तर हे 2 महत्त्वाचे विषय, या विषयात आज नॅशनल हायवे अथॉरिटीचे सगळे वरिष्ठ अधिकारी, सार्वजनिक बांधकाम खात्याचे वरिष्ठ अधिकारी, महसूलचे जिल्हा प्रशासन, पोलीसचे सगळे अधिकारी अशी उच्चस्तरीय बैठक आज या ठिकाणी झाली. दोन्ही एजन्सी, ज्या एजन्सी या ठिकाणी काम करतायत त्या दोन्ही एजन्सीचे प्रतिनिधी हे त्या वरिष्ठ प्रतिनिधी ह्या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी आता बारचार्ट दिलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्यांना खडसावून सांगितलं की तुम्हाला आता 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर तुम्ही किती काम पुढे नेणार, 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत किती असा दर 15 दिवसाचा चार्ट आपण या ठिकाणी त्यांना तयार करायला सांगितलेला आहे. आणि डिसेंबर अखेर त्यांनी आता मान्य केलेलं आहे की डिसेंबर अखेर हा रस्ता आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. कराड चिपळूण नाही का हो? कराड चिपळूण आणि याला मार्च 26 सातारा, कराड, कोल्हापूर हा जो नॅशनल हायवे ह्याला मार्च 26मध्ये आम्ही तो पूर्ण करू असं त्यांनी आजच्या बैठकीमध्ये आणि ते आम्ही रेकॉर्डवर घेतलेलं आहे. मी त्यांना एवढंही सांगितलं की तुम्ही जे बोलताय ते मिनिट्सवर येतंय आणि ते रेकॉर्डवरती आम्ही मिनिट्स रेकॉर्ड केलेलं आहे. याच्यामध्ये जर तुमच्याकडनं दिरंगाई झाली तर महाराष्ट्र सरकारला आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला जे अधिकार आहेत त्या अधिकारानुसार वेळ प्रसंगी तुमच्यावर फौजदारी गुन्हेसुद्धा आम्ही दाखल करू. इतक्या कडक शब्दात आपण आज त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी मान्य केले की पाऊस उघडल्या उघडल्या वॉर फुटिंगवर मॅन पॉवर वाढवून, मशिनरी पॉवर वाढवून आम्ही दिलेल्या मुदतीत कामं पूर्ण करू. या दोन बाबतीतला निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला.